जीएसटी परिषदेच्या 56व्या बैठकीत सर्वसामान्यांना दिलासा देणारा अतिशय मोलाचा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीत जीएसटीचे दोन स्लॅब रद्द करण्यात आलेत. जीएसटीचे 12 आणि 28% स्लॅब आता पूर्णपणे रद्द करण्यात आलेत. त्यामुळे आता केवळ 5 आणि 18% स्लॅब जीएसटी राहणार आहे. तसेच लक्झरी वस्तूंवर विशेष 40% जीएसटी स्लॅब लावण्यात येणार आहे. पण सर्वसामान्य गरीब नागरिकांच्या जीवनावश्यक अशा वस्तूंवरील कर आता खूप कमी होणार आहे. यानंतर आता देशात कोणकोणत्या वस्तू स्वस्त आणि महाग होणार याची माहिती थोडक्यात जाणून घेऊ. सुकामेवा, बदाम, काजू, पिस्ता, खजूर, मिक्स मेवा या वस्तूंवर याआधी 12% जीएसटी लागायची, पण आता या वस्तूंवर केवळ 5% जीएसटी लागणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना सर्वात मोठा दिलासा मिळाला आहे. प्रोसेस्ड फूड जसे की pasta, noodles, cornflakes, fruited rice, biscuit, cake, pastry, pizza, bread, रोटी, चपाती, खाकरा, नमकीन, भुजिया, मिक्सचर या वस्तूंवर आधी 12% जीएसटी लागायचा, पण आता या वस्तूंवर केवळ 5% जीएसटी लागणार आहे. पॅकेज्ड पेय जसे की नारळाचं पाणी, soya milk drink, fruit juice आधारित ड्रिंक, दुधापासून तयार झालेले पेय यांच्यावर आतापर्यंत 12% जीएसटी लागायचा, पण आता या वस्तूंवर केवळ 5% जीएसटी लागणार आहे. शेतकऱ्यांच्या वस्तूवर, औषधांवर, ट्रॅक्टर, तूप, लोणी, बूट, कपडे यांवर जीएसटी 12%वरून 5%पर्यंत कमी करण्यात आला आहे. सिमेंटवर जीएसटी 28%वरून 18% केला आहे. आरोग्य उपकरणे व 33 औषधे करमुक्त करण्यात आली आहेत. चष्मा व व्हिजन उपकरणांवर 5% जीएसटी, हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्सवर जीएसटीत घट करण्यात आली आहे. मार्बल, लेदरवरील जीएसटीही कमी झाला आहे. मात्र लक्झरी वस्तू, कार, 350 CC plus bike, तंबाखू, पान मसाला, पॅकेज ड्रिंक महागणार आहेत.